नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण चिकन दम बिर्याणी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय केशरमुळे चिकन बिर्याणीला किती छान रंग आलेला आहे. चिकन सुद्धा मस्त शिजले बघा. चला तर बघूया चमचमीत अशी चिकन बिर्याणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य. चिकन बिर्याणी बनवण्यासाठी आपण इथे चार मोठे कांदे आडवे चिरून घेतलेले आहेत. कांदे आडवे चिरून घेतल्यामुळे ते सहज मोकळे झालेत बघा. आता हे चिरून घेतलेले कांदे आपण तळून घेणार आहोत. चिरून घेतलेले कांदे तळून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवली आहे. कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चिरलेला कांदा घालूया. चिरून घेतलेला कांदा आपण दोन वेळा तळून घेणार आहोत. कांदा आपल्याला हलक्या सोनेरी रंगावर तळून घ्यायचा आहे. कढईत घातलेला कांदा हलक्या सोनेरी रंगावर तळला गेलेला आहे. इतपतच आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. ह्याच्यापेक्षा जास्त कांदा तळला तर तो कडू लागतो. तर हा तळलेला कांदा आपण काढून घेऊया आणि अशाच प्रकारे राहिलेला कांदा तळून घेऊया. चिकन बिर्याणीसाठी आपण इथे एक किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन आपण एक किलो घेतलंय म्हणून पाऊण किलो बासमती तांदूळ घेतलेत आपण. तांदळाच्या पेक्षा चिकनचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं. आपण इथे पाऊण किलो तांदूळ घेतलेत आणि चिकन एक किलो घेतलेलं आहे. बासमती तांदूळ आपण निवडून घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून आपण अर्धा तास पाण्यामध्येच ठेवणार आहोत. चिकन बिर्याणीसाठी आपल्याला चिकनला मसाला लावून घ्यायला लागेल. दोन चमचे आपण आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट म्हणजे दोन चमचे आपण हिरवं वाटण घालणार आहोत. अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे जिरे पूड, दोन चमचे घरगुती लाल तिखट, एक चमचा काश्मीरी लाल पावडर, एक चमचा बिर्याणी मसाला. इथे आपण एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. अर्ध्यापेक्षा जास्त आपण बारीक चिरलेली कोथिंबीर यात घालून घेतोय आणि थोडीशी कोथिंबीर आपण ठेवलेली आहे. एक वाटी पुदिन्याची पानं घेतली आहेत, ती सुद्धा चिकनमध्ये अर्ध्यापेक्षा जास्त घालून घ्यायची आहेत आणि थोडी ठेवून द्यायची आहेत. एका लिंबाचा रस आपण काढून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. तळून घेतलेल्या कांद्यापैकी अर्धा कांदा आपण ठेवलेला आहे आणि अर्धा कांदा आपण मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे, तो चिकनमध्ये घालून घ्यायचा आहे. एक वाटी दही घालून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचंय.
सर्व मसाले चिकनला व्यवस्थित लावून झालेले आहेत. आता हे मसाला लावलेले चिकन अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं आहे. चिकन बिर्याणीसाठी चिकन आपण फोडणीला घालणार आहोत. त्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पातेलं ठेवलं आहे आणि त्यामध्ये अर्धा वाटी आपण जे कांदा तळून घेतलेलं तेल आहे ते घातलेलं अर्धा वाटी आणि याच्यामध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये दोन तेजपत्त्याची पानं घालायची आहेत. एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. गॅस मोठ्या आचेवरच ठेवून कांदा टोमॅटो चांगला तेलावर परतून घ्यायचा आहे. तेलात घातलेला कांदा टोमॅटो चांगला परतला गेलेला आहे. आता यामध्ये मसाला लावलेलं चिकन घालून घ्यायचंय. मसाला लावलेलं चिकन तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचंय. चिकन तेलावर व्यवस्थित परतून घेतल्यानंतर चिकनवर झाकण ठेवायचंय. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. दहा मिनिटं चिकन असं झाकून ठेवायचं आहे. चिकन बिर्याणीसाठी आपल्याला भात बनवून घ्यायला लागेल. त्यासाठी आपण तांदळाच्या दुप्पट पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये दोन तेजपान घालून घेऊया. पाच हिरवी वेलची, पाच लवंग, पाच मिरी, दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले, त्याचे लहान लहान तुकडे करून घेतलेले ते घालून घेऊया पाण्यात. एका लिंबाचा रस घालून घेऊया. चार हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, पुदिन्याची पानं घालायची आहेत, एक चमचा जिरं घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. पाण्याला उकळा आलेली आहे. आता यामध्ये स्वच्छ धुतलेला आणि अर्धा तास पाण्यात भिजत ठेवलेला आणि नंतर चाळणीवर निथळून घेतलेला तांदूळ घालून घ्यायचा आहे. भिजलेला तांदूळ पाण्यामध्ये घातल्यानंतर एक चांगली उकळा येऊ द्यायची आहे. भिजलेला तांदूळ पाण्यामध्ये घातल्यानंतर पाण्याला चांगली उकळा आलेली आहे. इथपर्यंतच आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर हे तांदूळ आपल्याला चाळणीमध्ये निथळून घ्यायचे आहेत. शिजलेला भात चाळणीवर निथळून घेण्यासाठी आपण इथे चाळण घेतलेली आहे. त्यामध्ये शिजलेला भात घालून घ्यायचा आहे.
शिजलेला हा भात थोडा पाच मिनिटांसाठी पंख्याखाली ठेवायचा, म्हणजे एक एक दाणा सुट्टा होईल, एकमेकांना चिकटणार नाही. मंद आचेवर चिकनवर झाकण ठेवून दहा मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया. चिकन परतून घ्यायचंय. आता आपल्याला चिकनमध्ये शिजलेला भात घालून घ्यायचा आहे. त्यापूर्वी हे चिकनचं जे पातेल आहे त्याच्या खाली आधी तवा ठेवायचा आहे. आपण इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर चिकनचं पातेलं ठेवून घेतोय आपण. तव्यावर चिकनचं पातेलं ठेवल्यावर गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आहे. आता चिकनवर शिजलेला भात घालून घ्यायचा आहे. पातेल्यामध्ये एक समान भात सारखा पसरून घ्यायचा आहे. आपण अर्धा चमचा केशर पाण्यामध्ये भिजत घातलेलं होतं, ते पाणी भातावर घालून घ्यायचंय. तळलेला कांदा भातावर पसरवून घ्यायचा आहे. दहा ते बारा पुदिन्याची पानं भातावर पसरून घ्यायची आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर पसरवून घ्यायची आहे. दोन चमचे तूप सगळीकडे पसरवून घ्यायचंय. गॅस आता मंद आचेवर करायचा आहे. पातेलं कॉईल पेपरनी पूर्णपणे झाकून घ्यायचंय. अशा प्रकारे कॉईल पेपर पातेल्याला लावून घेतल्याने वाफ आतमध्येच राहते. पातेल्यावर झाकण ठेवायचंय आणि मंद आचेवर पंधरा मिनिटं बिर्याणी गॅसवर ठेवायची आहे. चिकन बिर्याणी बरोबर खाण्यासाठी आपण कोशिंबीर बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे अर्धा वाटी बारीक चिरलेली काकडी घेतलेली आहे, अर्धा वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, एक वाटी दही घालून घ्यायचंय, चवीनुसार मीठ घालायचंय.
सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं. बिर्याणी बरोबर खाण्यासाठी आपण कांदा आणि काकडीची छान कोशिंबीर तयार करून घेतली. मंद आचेवर चिकन बिर्याणी झाकण ठेवून पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि चिकन बिर्याणी गॅसवर अजून दहा मिनिटं अशीच ठेवून देऊया. गॅस बंद केल्यानंतर दहा मिनिटं आपण बिर्याणी गॅसवरच ठेवलेली आहे. आता आपण झाकण काढूया. कॉईल पेपर काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय बिर्याणी किती मस्त तयार झाली आहे बघा. बिर्याणीला स्मोकी फ्लेवर येण्यासाठी आपण मध्ये एक छोटी वाटी ठेवून घेऊया. वाटीमध्ये पेटता कोळसा ठेवूया. कोळशावर अर्धा छोटा चमचा तूप घालायचंय. तूप घातल्यानंतर लगेचच झाकण लावून घ्यायचंय. दोन मिनिटं झाकण असं लावूनच ठेवायचंय. आता आपण झाकण काढूया. कोळशाची वाटी काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय केशरमुळे भाताला किती छान रंग आलाय बघा आणि एक एक दाणा छान सुटसुटीत झालेला आहे. तर आपण एक साईडनी चिकन बिर्याणी चमच्यानी काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय चिकन सुद्धा छान शिजलंय बघा. आपली चिकन बिर्याणी छान तयार झालेली आहे. आजची आपली रेसिपी चमचमीत आणि टेस्टी अशी चिकन दम बिर्याणी छान तयार झालेली आहे. चिकन बिर्याणी सोबत आपण कांदा आणि काकडीची कोशिंबीर बनवली आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.